कशी नाचणार आहे? काय चावलं? मच्छर चावले नाही ना? हां, ए ओवी, नाचून दाखव. चांदो मामाचं गाणं बोलून दाखव. हां, कसं चांदो मामा कसं?
चप्पल.
हाय करा सगळ्यांना इकडे बघ.
चप्पल चप्पल.
हां, चप्पल. हाय करा पहिले.
Hi.
How are you?
Hi चप्पल.
हाय चप्पल. आणि काय करते ओवी? काय करते?
चप्पल.
चप्पल. कोणी चप्पल धुतली ती? गाला. दिदू आलेली आहे. कोण आली आहे? चकू दिदी आलेली आहे ओवीची. आणि ही आहे छकुली. छकुलीचा उद्या आमच्या वाढदिवस आहे. हा, <laughs> किती वाढदिवस आहे का?
हा. 18वा.
18वा. हा, उद्या 18 वर्ष पूर्ण होतील.
हम्म.
अरे वा. आणि ओवी किती? ओय ओवी, ओवी, दिदूला हॅपी बर्थडे बोललीस तू? ओवी, हॅपी बर्थडे बोला दिदूला. हॅपी.
I began.
कसं केक कापशील मग? कक कक. Happy birthday to you, happy birthday to you दीदी. हा, आता चांदणं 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 पिट्ट भर चांदणं, चांदूला रातीला बारा ग बाई, चांदूला रातीला बारा, हौलू बाय हौलू बाय, तुझ्या काय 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 तुझ्या पाटलाचं नाव काय, तुझ्या पाटलाचं नाव काय. हा, अशा प्रकारे ओवी आमची नाचते. आणखी कुठल्या गाणे नाचते? हा, कुठला गाणं आवडतो ओवीला? कुठला गाणं आवडतो सांग ओवी, कुठला गाणं आवडतो? गाणीच आवडतो. कुठला? आगरी नवरा हवा ग बाय, अग्री नवरा हवा गो बाय, हवा गो बाय, 20 तोल्याची गंठन. ये ये नाचायला या सगळ्यांनी या.
थंडी वाजते थांब.
दिदूला थंडी लागते, टोपी घालायची.
टोपी आणायची. अरे आता दीदीला एक नवीन टोपी आणायची.
हे काय म्हण, ए ओवी, ओवी, तू डॉक्टर कसं तपासतो? आ चिक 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 चिक. तर आता ओवी आणि मी टेरेसवरती आलेली आहे फेरी मारायला. ओवी इकडे ये. ओवी, ते बघ तिकडे बघ काय झालं ते बघ. आणि रात्रीचे वाजलेले आहेत जवळजवळ 11. आ कुठे झाडू? आपला नाहीये झाडू, आपला नाहीये. नाही आता हा ओवीचा. आणि ही ओवीची शूज कोणी घातली बघू दे. हा, तो झाडू आपला नाहीये. काय देऊ?
कचरा आहे त्याच्यात बेटा, कचरा शी आहे भरपूर शी आहे.
शी झालाय तो लोकांचा आहे. कोणाचा सांग? त्या काकींचा. ए, तुला काकी काय बोलतात?
सई आली वाटतं ना?
आणि डोळे, आपण हॉटेलमध्ये गेलो तर डोळ्याला काय झालं होतं फिशच्या, सांग मला. काय झालं होतं मावशीला सांग.
काय झालं होतं बेटा? काय झालं होतं?
हा, फिशला काय झालं होतं? डोळ्याला लागलं होतं. आणि त्याचा डोळा कसा झाला होता? मोठा झाला होता. आणि तो कसा पोहत होता? असा पोहत होता. हा, आणि ओवी काय करत होती? अशी करत होती. मच्छर फिरतोय. हा, आणि मला तू सांग, आपण कसं झोपाळ्यावर बसलो होतो? भूम भूम. आणि समुद्रावर काय होतं? शी होतं. ओवी आमची समुद्रावर कशी घाबरली? ही ओवीला लागली थंडी. कशी लागली थंडी? शी. का शूज काढले होते तुझे म्हणून? अरे बापरे. कुठे गेलो होतो आपण? कुठे गेलो होतो? अलिबाग, अलिबाग चौपाटीवरती. सांग, आमचा व्हिडिओ लवकरच येतोय. हा, काढा. इकडे सांग, इकडे तिकडे सांग त्यांना, सांग की आमचा व्हिडिओ लवकरच येतोय, नक्की अलिबाग चौपाटी बघा. हा, आता ओवी नाच करते. कशी नाचते बघ. हे काय चाललंय ओवीचं? पडशील तू बाबू. हे चांदू मामा कुठे? चांदू मामा. हा पहा, चंद्र किती मोठ छान दिसतोय, गोल गोल आकाराने असं. ओवी, आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन के टोकरी में सो रहे थे. ओवीला कुठलं गाणं आवडतो? आलू. आलू का बोल. आलू का चालू बेटा. हा, आणि काय दुसरं कुठलं गाणं आवडतो? चिव चिव चिमणे अगं ये चिमणे, हा बघ आणला मोत्याचा दाणा. हा, काय आणखीन काय? हा, नाही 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 नाही. हा हा, ओवी बोलते. काय बोलते ओवी? थांबा. हा, ए ते बघ चांदणी, ते बघ एरोप्लेन आला, एरोप्लेन आला, एरोप्लेन. ए माऊ गेली ती काय? माऊ गेली, ओवीची माऊ गेली. आणि काय झालं तुला? हवंय का? हवंय तुला? ते हवंय. पण मोबाईलमध्ये काय बघायचं नसतं. काय होतं मोबाईल बघितल्यावर? काय होतं सांग दे. आता ओवी आमची हट्टावर बसलेली आहे, मोबाईल मागते, पण मोबाईल द्यायचं नाहीये. हवंय हवंय. मग काय करणार तू? काय करणार तू? काय करणार आहे सांग. बंद नाही करायचं. हा हा, आता ओवी काय करते? हा, फोटो काढते, सेल्फी. पाऊस करा, पाऊस करा.
ओवी दिसते? हा, एवढ्या वरती दिसते?
Mau.
माऊ दिसते. नीट धर मोबाईल. बोल तू गाणं बोलून दाखवते ना. ओवी गाणं बोल पहिले.
Bubu.
भुबू कशा भुकतोय?
Bubu.
कशा भुकतोय? ससा रे ससा दिसतो कसा, कापूस पिंजून बसला. आता जायचं खाली का आपण? आपल्या घरी जायचं? चला आता आपण आपल्या घरी जाऊया. ओवी अगं तू पडशील, कशावर उभी राहतेस? हैया तो शूज बघ, बघ कसे शूज फिरवते. ओवी काय करते?
Bye.
आ तो बॉल नाहीये, शूज आहे तो.
अरे काय नाही, बाहेर जाईन आपला शूज.
आ काय कायू? आणि मग तुझ्या लागलं मग? लागलं मग काय करायचं? काढू? थांब काढते. हा काढते. चांदो मामा बघ किती छान आहे आकाशात, मस्त असं चांदो मामा आहे.
आतू मी कोण आहे?
Mau.
माओ.
कोण आहे?
Mau.
ए आपल्या दिदूचा बर्थडे कसा आहे?
Mau.
ए ओवी
खाल्लं तर लागेल ना बाबा. आपलं ठेव, नीट ठेव, नीट ठेव. हा तिकडे नको, इकडेच ठेव, ठेव इथे.
बा आमच्या पेंटचं व्ह्यू आहे हा इकडचं. सगळीकडे काळोख झाले, सगळी झोपली आहेत.
हो हो हो.
टेरेसवरती एक फेरफटका द्यायला आलेली आहे इकडे, थोडं फेरी मारायला जेवायला, जेवण झाल्यानंतर.
उडू अगं उडतील ना आपले, जातील कुठं, काऊ घेऊन जाईन.
ए चांदो मामा, चांदो मामा भागलास का?
कुठे गेली?
ए ओवी, ओवी, ओवी तुझं सांग मला कसं. बम बम बोले मस्ती में डोले, ए बम बम डोले, कसं काय कुठलं गाणं आहे तो? बम बम बोले मस्ती में डोले. नंतर कुठलं ओवी? कुठलं? बम बम. आणखीन कुठलं होतं? बम बम नाही, आणखीन एक होतं, कुठलं होतं? अग्री नवरा हवा गो बाय, हवा गो बाय, 20 तोल्याची गंठन गल्यान बाय. बघ त्याला हात नाही लावायचं, शी लागेल.
ए ए डोके.
पाणी नाहीये त्याच्यात, पाणी येत नाहीये.
हां. ए ओवी, डॉक्टर काका तुला काय करतात? कसे चेक करतात? असे चेक करतात, पोटात बघतात. आणि डोळे कसे बघतात? आणि हाताला कसं बघतात ओवीच्या? हां. ओवीचे डोळे कुठे आहेत? डोळे बघतात. डोळे कुठे आहेत तुझे? आणि नाक? नीट नीट. कान कुठे गेले? आणि हात, पाय आणि नाक आणि केस आणि पोट आहे. हां. आणि नख नख नख. हां. जीभ आणि ओवीचा तोंड, ओठ कुठे? ओठ या लागेल तुझ्या तसं. मग ओठ असं दाखवायचं. आणि जीभ कुठे आहे तुझी? जीभ मला बघू दे इकडे. जीभ तुझी कुठे आहे? ही बघ, ही बघ जीभ, ही बघ माझी जीभ. आणि ओवीची फ्रॉक मस्त आहे ग, मला देतेस? ए, मला ना कानातले नाही दिले ओवी, मला दिलेच नाही कानातले. शी, हे कानातले शी झाले, पण मला देशील तू कानातले? सोनारे काकांनी दिले तुला? मग मला दे ना. सोनार काकांना सांगशील? काय सांगशील? मम्माला द्या. किती देणार मम्माला? 2 7 देणार? मग तुझे देतेस मला का? माऊला देशील? जाऊ दे मग मला, जाऊ दे, मी रडते मग. नको मला, तू कानातले दे मला. तुला का कोणी घातले कानातले? काय का का पप्पांनी दिले ना? सोनार काकांनी दिले. सोनार काका काय बोलले तुला? अरे पडशील तू. कोणाला लागलं? चला आता जायचं का आपण? चला बाद झालं, बाय.
उद्या ये हा बेटा.
उद्या येऊ सांग. हा, बाय करा, बाय करा सगळ्यांना. अच्छा करा, अच्छा अच्छा. सी you. केळावाली, केळेवाली आत्ता ना नाचायचं, मला गाणं नाही येत. केळेवालीला घेणार का? केळेवालीला घेणार का? आणखीन कुठलं? केळा मला गाणं नाही येत, दीदीला बोलवायला लागेल आपल्याला. केळावाली, पण मला गाणंच नाही येत आहे हो. आ केळेवाला. ए दीदी गाणं बोल केळीवालीला.
मी पण झोपते.
हाक मार दीदीला, केळेवाले गाणं बोल नको.
एक केळीवाली गाणी बोलू नको पटकन.
तू बोल गाणी.
गाणं ए तू बोल ना, केळ कुठला केळ? केळेवालीला घेणार का? आ दीदी बोलेल गाणं आणि मग तू नाचशील. ए चांदणं चांदणं लावायचं मग. ए केळा लावा, केळा लावा दीदीला. गाणं दीदीला गाणं नाही येते. आता काय करायचं?
नेट नसन संपलं.
संपलं. हा कुठलं काय?
जाहिरातीच नुसतं जाहिराती.
कसला काय? हे काय काय दीदी? दीदी काय बोलते ही? धरून हाताला धरून नेणार का? हात होणे होन होनी बंदित ने. केळेवालीला घेणार का? केळेवाली केळेवालीला घेणार का? झालं आमच्या ओवीचा असं डान्स झालेला आहे. चला जाऊया.
चला गाई करायला चला.
गाई करायला चला आता. गाणी बंद झालं.
तू हे बॅटरी.
आता कुठलं लावायचं? हा कुठलं? दंड दंड बसला. चांदो मामा, चांदो मामा, चांदो चांदणं चांदणं चांदण्यात चांदणं. ए दीदी लाव त्याला. चांदण्यात चांदणं पिट्टभर चांदणं, चांदुल्या रातीला बारा ग बाई, चांदुल्या रातीला बारा. हौलू बाय हौलू बाय तुझे पाटलाचं नाव काय? हा आता कुठलं?
Didn't hear that. Tap microphone to try again.
अय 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 जायचं?
चला झोप आली.
चला आता झालं, आता बाद झालं. काय फोटो? काय? निंबोळीच्या झाडामागे आ
मोय मोय
गाणं कुठलं?
काय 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 मोय मोय कसला कसला?
कुठलं? काय माहिती कसलं गाणं.
मोय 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 मोय.
त्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये याच्यामध्ये असं करतो, त्याच्यात ते मार्कचे दाखवतात ते. ही सांगते मॉल आहे, मॉल मॉल.
मॉल आहे, मॉलमध्ये जायला जाम आवडतं.
My.
ही पोरगी ऐकायची नाही. छोटी.
चला जायचं आता.
मॉलमध्ये जायचं.
चला आता खाली निघतोय आम्ही. बाय. पुढच्या आता अशाच एका लाईव्ह स्ट्रीममध्ये भेटूया.
अगं.